नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज वार शनिवार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. आजची बोधकथा दोन बकऱ्या. आपण अनेक कथा ऐकलेल्या आहेत, त्यापैकीच एक कथा मी आपल्यासमोर सादर करतोय. दोन बकऱ्या होत्या. चरता चरता त्या आयल्या तीरावरून पहिल्या तीरा जाण्यासाठी नदी काठावर आल्या. नदी काठावर आल्यानंतर त्या दोन्हीही बकऱ्या ह्या विरुद्ध दिशेला होत्या. एक पलीकडच्या तटावर होती तर एक अलीकडच्या तटावर होती. मग तो पूल हा अरुंद होता. तो अरुंद पूल ओलांडण्यासाठी त्या मधोमध आल्या. आल्यानंतर दोघींनाही प्रश्न पडला की आपण कसं पलीकडे जायचं. मग दोघींनी मनात विचार केला, जर आपण भांडणं केली तर आपण दोघेही या पाण्यात पडू आणि आपला जीव गमावू. मग त्यांनी विचार केला की आपण जर सामंजस्याने मार्ग निवडला तर निश्चित आपल्याला यश मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी काय केले की जी शेळी होती, एका शेळीनं त्या पुलावरती आडवी झोपली आणि दुसरी शेळी तिच्या अंगावरून पलीकडे गेली आणि अलगदच ती तिच्या दिशेला जायच्या दिशेला ती निघून गेली. आणि मग ती दुसरी शेळी अलगद उठून तिला जायच्या दिशेला ती निघून गेली. तर अशा प्रकारे जर आपण आपल्या जीवनात चांगला मार्ग अवलंबला, चांगले विचार आपल्या मनी बाळगले, आपल्या मनात जर इतरांबद्दल द्वेष निर्माण नाही झाला तर आपण निश्चित यश मिळवू शकतो. तात्पर्य की सामंजस्याने सर्व प्रश्न निकाली आणि निश्चित चांगल्या प्रकारे सुटले जातात. धन्यवाद.